दोन हजार तेरा चौदा मध्ये सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव असला पाहिजे यासाठी तत्कालीन काँग्रेस सरकारच्या विरोधात रान पेटवणारा माणूस म्हणजे पाशा पटेल साहेब. हे पाशा पटेल शेतकरी नेते होते, आता ते शेतकरी नेते राहिले नाहीत. हे पुढच्या दोन मिनिटात मी पुराव्यानिशी तुम्हाला प्रूव्ह करून देतो. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आधी सांगितल्याप्रमाणे दोन हजार तेरा साली Devendra Fadanvis, Pankaja mundhe, vinod tavade, पाशा पटेल आणि ही जी यांच्यासोबतची पूर्ण मंडळी हे सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव असला पाहिजे अशी मागणी करत होते. आता दहा वर्ष ओलांडलेत बरं का, आता दोन हजार चोवीस आहे, दोन हजार तेरा मध्ये ही सहा हजाराची मागणी करत होते. आता हे पाशा पटेल झी बिझनेस हे एक चॅनल आहे, याच्या स्टुडिओमध्ये असं म्हणतात की मध्य प्रदेशनं जी काय चार हजार नऊशे रुपयाची शिफारस केंद्राला पाठवलेली हमी भावाची, हे अच्छी बात है. उदाहरण देताना म्हणतात की पिछले साल मागच्या वर्षी चार हजार सहाशे रुपये हमी भाव होता, आता मध्य प्रदेशनं चार हजार नऊशेची शिफारस पाठवली, हे अच्छी बात आहे. अहो तुम्ही रंग का बदलताय इतका? दोन हजार तेरा मध्ये तुम्ही सहा हजाराची मागणी करणारे शेतकरी नेते, आता तुम्ही चार हजार नऊशे रुपये चांगलं म्हणताय राजकारणी. काय लावलंय काय तुम्ही हे? अहो पाशा पटेल साहेब, तुम्ही या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता की दोन हजार तेरा मध्ये तुम्ही विरोधामध्ये सोयाबीनला सहा हजार रुपये मागणी करणारे, तुम्हाला देवानं थेट सोयाबीनचा भाव ठरवणाऱ्या कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदी एकदा नव्हे तर दुसऱ्यांदा बसवलेला आहे. अशामध्ये तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा रोष तुम्ही Devendra Fadanvis आंपासून, पियुष गोयलांपासून ते अर्जुन मुंडा कृषी मंत्री आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत न्यायला पाहिजे होता. हा रोष तुम्ही न्यायला पाहिजे होता की आपण सोयाबीन उत्पादकांच्या हमीभावामध्ये जर चांगली वाढ केली नाही तर हे लोक आपल्या विरोधात मतदान करतील, हे तुम्ही तुमच्या सरकारला पटवून द्यायला पाहिजे होतं. आणि जो मध्य प्रदेशनं चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव पाठवलेला आहे त्याच्यामध्ये किमान पाच हजार पाचशे रुपये तो हमीभाव तुम्ही ठेवायला पाहिजे होता. सात आठशे रुपये तुम्ही हमीभावामध्ये वाढ करायला पाहिजे होती, परंतु तुम्ही ते केलेलं नाही. तुम्ही सपशेल त्याच्यामध्ये अपयशी ठरलेला आहेत. तुम्हाला काय काय द्यावं, तुम्हाला काय पाहिजे अजून? रंग बदलना तर कोई आपसे शिके पाशा पटेल साहेब. शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे पाशा पटेल साहेबांचा नंबर असेल तर त्यांना माझा व्हिडिओ तुम्ही पाठवून द्या. आम्ही शेतकरी चळवळीत काम करणारे पोरं आहोत आणि पाशा पटेल सारखी शेतकरी नेत्यांकडे पाहून आम्ही मोठे झालेलो आहोत, परंतु तुमच्याबद्दल जो आदर होता तो आदर आता आमच्या मनामध्ये राहिलेला नाही, कारण की तुम्ही विरोधात असताना एक वागता, विरोधात असताना तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल तुम्ही जे अश्रू काढता ते मगरीचे अश्रू होते हे सिद्ध झालेले आहे. आणि तुम्ही सत्ताधारीमध्ये गेल्यानंतर, त्या पदावर गेल्यानंतर त्या पदाला तुम्हाला खरा न्याय द्यायची आता त्या ठिकाणी हे होती संधी होती, ती संधी तुम्ही डावललेली आहेत. तुम्ही राजकारणी झालेले आहात आणि तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या तालावर त्या ठिकाणी नाच करायला लागलेले आहेत. पाशा पटेल साहेब, हे दुर्दैव आहे. तुम्ही एक शेतकऱ्याचा मुलगा आहात आणि सोयाबीन कापसासाठी लढणारे तुम्ही नेते आहात. तुमच्या लातूरमध्ये नऊ नऊ हजार क्विंटल एका एका दिवशी सोयाबीनच्या आयात होते. तुम्हाला सोयाबीन उत्पादकांच्या व्यथा कळायला पाहिजे होत्या आणि तुम्ही त्या व्यथा पंतप्रधान मोदी साहेबांकडे मांडायला पाहिजे होत्या आणि त्या माध्यमातून सोयाबीनला चांगला हमीभाव तुम्ही मिळवून देऊ शकले असते. पाशा पटेल साहेब, माझा तुम्हाला सवाल आहे, दोन हजार तेरा मध्ये तुम्ही जे सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटलची मागणी करत होता ती चूक आहे हे आता प्रसार माध्यमांमध्ये येऊन कबूल करा, किंवा आता मोदी सरकारनं जे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलला जी शिफारस पाठवली एमपीनं सरकारकडे, केंद्र सरकारकडे, की ती शिफारस चुकीची हे तरी मान्य करा. कुठली तरी एक तुम्ही भूमिका घ्या. तुम्ही भूमिका सध्या कुठली घेतली आहे? ये अच्छी बात है कि चार हजार नौ सौ रुपये हमी भाव शिफारस एमपी ने भेजी है केंद्र सरकार को, ये अच्छी बात नहीं है, ये किसान के लिए बुरी बात है. विद्यमान कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल साहेबांचा नंबर जर तुमच्याकडे असेल तर प्लीज हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठवा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.